बीड प्रकरणावरून चांगलेच आक्रमक झालेले आणि सातत्यानं महायुती सरकारला इशारा देत असलेल्या manoj jarange patil यांनी पुन्हा एकदा आपला मोर्चा मराठा आरक्षणाच्या मुद्द्याकडे वळवलाय. जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा अंतरवाली सराटीमधून आमरण उपोषण सुरू केलंय. जरांगे जेव्हा जेव्हा उपोषणाला बसलेत तेव्हा तेव्हा ते राजकीय घडामोडींचा केंद्र बनल्याचं आपण सर्वांनीच पाहिलंय. जरांगेंचं उपोषण सुरू असताना जे नेते भेटायला येतात त्यांची प्रत्येकाची वेगवेगळी कारणं असतात असं बोललं जातं. अशातच जालन्याच्या नव्या पालकमंत्री आणि भाजपा नेत्या pankaja munde या जरांगेंना भेटणार असल्याच्या चर्चा गेल्या 2 दिवसांपासून सुरू आहेत. जरी पालकमंत्री या नात्याने मुंडे जरांगेंना भेटणार असतील तरी त्यामागे आणखी काही वेगळी कारणं किंवा समीकरणं pankaja munde जोडू पाहतायत असं बोललं जातंय. त्यामुळे जरांगेंना भेटण्यामागे पंकजा मुंडेंचा कोणता डाव असू शकतो हेच या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. नमस्कार, मी शीतल, तुम्ही पाहताय TOD Marathi. जरांगेंच्या आंदोलनाबाबत जालन्याच्या पालकमंत्री म्हणून ज्यावेळी माध्यमांनी पंकजा मुंडेंना प्रश्न विचारला त्यावेळी मनोज जरांगे त्यांचा लढा लढत आहेत, त्यांच्याबद्दल मला सन्मान आहे, संविधानाच्या चौकटीत राहून त्यांच्या लढ्याला न्याय मिळावा अशी मला अपेक्षा आहे. मी जिल्ह्यात पहिल्यांदाच आली आहे. जरांगे सध्या उपोषणाला बसलेत, त्यांनी चर्चेची तयारी दाखवावी, मी चर्चा करण्यासाठी तयार आहे, फक्त चर्चेवेळी तिथलं वातावरण नियंत्रणात ठेवणं ही त्यांची जबाबदारी आहे असं pankaja munde म्हणाल्यात. यातून एक मात्र स्पष्ट झालंय की pankaja munde या जरांगेंची भेट घ्यायला तयार आहेत. लोकसभेला ज्या जरांगे पाटलांमुळे पंकजा मुंडेंचा पराभव झाला त्यांचीच भेट घेण्यामागे पंकजा मुंडेंचं पहिलं आणि महत्त्वाचं कारण असू शकतं ते म्हणजे धनंजय मुंडेंच्या विरोधात जाऊन भूमिका घेणं. बीडमध्ये एकमेकांचे कट्टर विरोधक म्हणून धनंजय मुंडे आणि pankaja munde या बहीण भावांचं नाव घेतलं जायचं. 2014च्या विधानसभा निवडणुकीत परळीतून pankaja munde विरुद्ध धनंजय मुंडे हे दोघं बहीण भाऊ निवडणुकीच्या रिंगणात एकमेकांच्या विरोधात लढले. बीडमध्ये एकमेकांचं असलेलं वजन कमी करण्याचा प्रयत्न केला, पण दोन्ही वेळेला पंकजा मुंडेंचा पराभव करून धनंजय मुंडे विजयी झाले आणि मंत्रीपदी देखील त्यांची वर्णी लागली. पण काही दिवसांपूर्वी अजितदादांनी राष्ट्रवादीमध्ये बंड केलं आणि महायुतीमध्ये सामील झाले तेव्हा दोघे बहीण भाऊ पुन्हा एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. पण गेल्या महिना दीड महिन्यापासून सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण पुढे आलं त्यावेळी बऱ्याच घडामोडी घडून गेल्यानंतर pankaja munde आपलं मत मांडत व्यक्त झाल्या. त्यावेळी सध्या माझ्यासाठी बीडमध्ये काय चाललंय हे मॅटर करत नाही, तर माझं काम मला जास्त मॅटर करतं असं पंकजा म्हणाल्या. तसंच या प्रकरणात तपास करत असलेले अधिकारी मी आणलेत का? बीडमध्ये असणारे हे अधिकारी पालकमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी आणलेत असं विधान पंकजा मुंडेंनी केलं. तसं पाहायचं झालं तर पूर्वी बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे होते, त्यामुळे आपल्याकडे पालकमंत्री पद असताना आणि धनंजय मुंडेंकडे पालकमंत्री पद असतानाची असलेली परिस्थिती दाखवत त्यांनी अप्रत्यक्षपणे धनंजय मुंडेंकडे बोट दाखवल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे सध्या बीडमध्ये निर्माण झालेलं वातावरण आणि pankaja munde घेत असलेली भूमिका हे पुढे जाऊन पंकजा मुंडेंच्याच राजकीय वाटचालीसाठी अनुकूल ठरेल असं दिसून येतंय.
तर दुसरीकडे संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी pankaja munde प्रयत्नशील आहेत असाही एक मेसेज जरांगेंची भेट घेतल्यानंतर समाजात जाऊ शकतो, ही शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. Pankaja Munde जरांगेंची भेट घेण्यामागे आणखी एक कारण असू शकतं, ते म्हणजे आपल्यावर असणारा मराठा समाजाचा रोष कमी करणं. कारण 2024च्या लोकसभा निवडणुकीदरम्यान बीडमधलं जातीय समीकरण पाहिलं तर त्यावेळी बीडमध्ये मराठा विरुद्ध वंजारी समाज असं वातावरण तयार झालेलं. यातील मनोज जरांगे यांचं मराठा आंदोलन हेच पंकजा मुंडेंच्या पराभवाचं मोठं कारण असल्याचं बोललं गेलं. 2024च्या लोकसभेला शरद पवार गटाच्या बजरंग सोनावणे यांनी पंकजा मुंडेंचा पराभव करत विजय मिळवला. सध्या पंकजा मुंडेंच्या मागे वंजारी समाजाचं मोठं पाठबळ आहे, पण त्यांना जर संपूर्ण बीडमध्ये आपलं वर्चस्व प्रस्थापित करायचं असेल तर एकट्यानं ते शक्य होणार नाही असं बीडमध्ये सध्या चित्र असल्याचं दिसून येतंय. हे सगळं जमवून आणायचं असेल आणि वंजारींसोबतच मराठा समाजाची मतं आपल्या पारड्यात पाडायची असतील तर मनोज जरांगेंनाही महत्त्व देणं गरजेचं असल्याचं पंकजा मुंडेंच्या लक्षात आलं असावं असं म्हटलं जातंय. त्यामुळे पंकजांनी जर जरांगेंची भेट घेतली तर मराठा समाजाच्या समस्या जाणून घेत त्यावर तोडगा काढण्याची आपली तयारी आहे असा मेसेज समाजात जाऊ शकतो, हे पंकजा मुंडेंच्या लक्षात आलं असावं असंही बोललं जातंय. हे सगळं जर पंकजांनी जमवून आणलं तर मराठा समाजाचा त्यांच्यावर असलेला राग कमी होऊ शकतो असं दिसून येतंय. Pankaja Munde आणि जरांगेंच्या भेटीमागचं शेवटचं आणि तितकंच महत्त्वाचं कारण म्हणजे सुरेश धस हे देखील मराठा समाजातील आणि आपल्याच पक्षातील नेते असून या सर्व वादात आपला जरांगेंना पाठिंबा आहे हे दाखवून देणं. संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी अधिक आक्रमक जर कोणी झाल्याचं पाहायला मिळालं असेल तर ते भाजपा आमदार सुरेश धस. दुसरीकडे मनोज जरांगेंनी सुद्धा हा मुद्दा लावून धरलेला, पण रोज नवनवीन गौप्यस्फोट करत आणि देशमुख हत्या प्रकरणाला जातीय वळण देत सुरेश धस यांनी मराठा समाजाचा नेता होण्याचा प्रयत्न केला असं बोललं गेलं. त्यामुळे या सगळ्या प्रकरणात एक नवीनच वाद निर्माण होऊ लागला, तो म्हणजे मराठा समाजाच्या प्रतिनिधित्वाचा. पण सुरेश धस हे मुंडे परिवाराच्या विरोधात आहेत असं कायमच बोललं जातं. विधानसभेला पंकजांनी आपल्या विरोधात प्रचार केल्याचा आरोपही धसांनी केला होता. त्यामुळे इकडे आड तिकडे विहीर अशी परिस्थिती झालेल्या पंकजा मुंडेंनी मराठा समाजाचा पाठिंबा मिळवण्यासाठी आता मनोज जरांगे पाटलांचा पर्याय निवडलाय असं दिसून येतंय. पण बीडमध्ये वर्चस्व निर्माण करण्यासाठी एवढा खाटाटोप करून पंकजा मुंडेंना मराठा समाजाचं पाठबळ मिळणं शक्य आहे का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.